नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला अवकाली पाचशे पासष्ट क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर अवकाली तीन हजार एकशे सात क्विंटल, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर नऊशे रुपये. चंद्रपूर गंजवड अवकाली चारशे सत्तेचाळीस क्विंटल, किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे रुपये. मुंबई अवकाली आहे सात हजार नऊशे सत्त्याण्णव क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. सोलापूर अवकाली त्रेपन्न हजार सहाशे एकोणसत्तर क्विंटल, किमान दर शंभर रुपये, कमाल दर दोन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर एक आठशे रुपये.